चला तर आज आहे हरतालिका. आपण त्याची पूजा करणार आहे. त्यासाठी मी बाहेरून सामान आणलं आहे. जवळपास हे साठ रुपयामध्ये भेटलं आहे मला हे सगळं फूल आणि हे सगळं सामान आहे. हे फक्त आता जस्ट आपल्याला पूजेमध्ये मांडायचं आहे. आणि इथं वाळू आहे. आता मी याचा अभिषेक करून पिंड तयार करणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते मी आम्ही कशी पूजा मांडतो, गावाकडं कशी पूजा मांडली जाते त्याच पद्धतीने मी पण पूजा मांडणार आहे. तर चला लगेच सुरू करूया आपण. तर त्यासाठी लागणार आहे वस्त्रमाळ. आता आपण याची वस्त्रमाळ वगैरे करून घेऊ. आपण दोन वस्त्रमाळ तयार करते मी. तर दोन वस्त्रमाळ आता म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी स्ट्रीट आहे आणि प्रत्येकाची आता मी ही माझी मम्मी जशी बनवते पूजा वगैरे मांडते मी त्याच पद्धतीने मांडणार आहे. मला काय म्हणजे जास्त माहीत नाही ह्या पूजेचं, तर मी त्याच पद्धतीने मांडते. आता त्यासाठी मी आता वस्त्रमाळ तयार करून घेते. आधी दोन वस्त्रमाळ तयार करणार आहे मी. हे बघू शकता, हे हळदी कुंकू वगैरे लावते मी वस्त्रमाळाला. ही एक वस्त्रमाळ तयार झाली. आता आपण दुसरी पण तयार करून घेऊ. दोन लागतील, दोन वस्त्रमाळ बनवणार आहे मी. वस्त्रमाळ तयार झालेले आहेत. मी इथं भस्म घेतला आहे आणि आता आपला दिवा वगैरे निरंजनी लावणार आहे मी. ते पण झालं आहे रेडी. प्रसादासाठी साखर आणि ही खोबऱ्याची वाटी मांडणार आहे मी. त्यानंतर हे हळदी कुंकू आणि हे आहे आपलं सामान. आता सगळं रेडी झालं आहे. बाराच्या आत पूजा करायची. आता पटकन लगेच पूजा मांडून घेते. आता मी अगोदर काय करते, आता जी वाळू आहे ना याचा आता याचा अभिषेक करून घेते, नंतर त्याची पिंड तयार करते. तुम्हाला दाखवते मी कशी पूजा मांडते ते. आधी अभिषेक करून घेते. आता ह्याच्यासाठी आपण काय करणार आहेत, वाळू दही वगैरे टाकून सगळं धुवून घेणार आहोत आणि मग याची पिंड तयार करणार आहेत. तर लगेच मी करून घेते आणि त्यानंतर पूजा कशी मांडायची ते दाखवते. चला आता आपण वाळूची पिंड तयार करून घेऊ. त्यासाठी मी आता बेलाचं पान मांडलं पहिले. आता हे जे वाळू होती ना याची आता आपण पिंड तयार करून घेऊया.
पद्धतीने अशा पद्धतीने मी आता बनवली आहे पिंड आणि हे बनवले आहेत पाच गण. आता हे माझी आई बनवायची तसंच मी बनवलं आहे. आता ह्याचं मला काहीच जास्त काही माहीत नाही आहे, पण जे माझ्या आईने शिकवलं आहे तसंच मी बनवलं आहे. आता इथं शिवलीला अमृताचं पुस्तक, कारण फोटो नाही आहे माझ्याकडं, त्यामुळं मग मी शिवलीला अमृताचं पुस्तक मांडलं आहे. त्यानंतर आता आपण लगेचच पूजा मांडून घेऊ. पूजेसाठी जे सामान होतं ते विकत घेतलेलं सामान होतं ना, ते सगळं मी आता मांडून घेणार आहे आणि दिवा वगैरे लावून पूजा माझी पूर्ण करून घेते. तुम्हाला दाखवते कशी केली ती पूजा, काय काय मांडलं आहे ते पण दाखवते. वस्त्रमाळ घालून घेतली दोन्ही ह्याला. आता थोडेसे तांदूळ वाहूया. श्री शिवाय नमस्तुभ्यं. आता आपण हळदी कुंकू वगैरे वाहून घेऊ. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हे जे पाच गण केलेले आहेत आपण, त्यांनाही आपण हळदी कुंकू लावून घेऊया. त्यानंतर महादेवाला थोडंसं भस्म लावते मी वरती. त्यानंतर आता आपण बेलपत्र वाहून घेऊ. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. आपले गणपती बाप्पा राहिले होते, आता गणपती बाप्पांना घेतलं आहे ठेवून. आता गणपती बाप्पांची पूजा करते. आपण काही ब्राह्मण वगैरे नाही आहे, त्यामुळं आपल्याला सगळं माहीत असेल, त्यामुळं भोळा शंकर हे घेईल ॲडजस्ट करून. तर अशा पद्धतीने आता जे मी सामान आणलं आहे ते सगळं ठेवून घेऊया आपण. गणबाप्पाला हार वाहिली आता. आता त्यानंतर एक फूल मांडते आहे मी, बघू शकता तुम्ही. आणि आता जे हे आहे ना, हे सगळं आपण आता महादेवापाशी मांडून देणार आहे मी. मुळा, कणीस, त्यानंतर सीताफळ. आता हे धोत्राचं फूल आणि हे आलेले हे आपण महादेवाच्या पिंडीवर ठेवून देऊया. आणि जे म्हणजे पान वगैरे आहेत ते झाडांचे, ते मी तिथं ठेवलेत, महादेवाच्या पिंडीपाशीच ठेवलेले आहेत त्याला. आणि त्यानंतर हे पाच फळं ठेवायचे असतात, तर ते ठेवून घेते आहे मी.
माझ्याकडं आता त्यांनी चारच दिलेत, माझ्याकडं हे होतं एक केळ, मी ते पण ठेवून देते. त्यानंतर फूल आणले होते, फूल पण आपण लगेचच आता ठेवून घेऊया. आता ही खोबऱ्याची वाटी आपण गणेशाला ठेवून घेऊया, इथं ठेवते मी. त्यानंतर आता हे सगळे एक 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 फूल वाहून घेऊ आपण. सुरुवातीला महादेवाला पांढरं फूल प्रिय आहे ते ठेवून घेऊया. त्यानंतर हे जे पाच गण तयार केलेले आहेत त्यांच्या पुढे एक एक फूल ठेवून घेते मी. शिवलीला अमृताला एक ठेवते. त्यानंतर आता दिवाबत्ती वगैरे करून घेते, आरती वगैरे करते. तर अशा पद्धतीने मी पूजा मांडून घेतलेली आहे. आपली पूजा झालेली आहे रेडी. आता आरती करून घेऊ आणि दिवा वगैरे लावते. त्यानंतर दिवाबत्ती करून घेतली. आता मी आता लगेचच आरती तयार आरती वगैरे करून घेणार आहे. तर अशी होती माझी पूजा. आता मी आरती करून घेते आणि कशी वाटली माझी पूजा नक्की सांगा. तुम्ही कशी करता ते पण कमेंटमध्ये सांगा.